हाय हॅलो नमस्कार, मी दीपाली सपकाळ स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि हा व्हिडिओ ना मी संध्याकाळचा घेतला होता. आमच्या इथं बंगालमध्ये ना भरपूर असा पाऊस झाला, थोडं छान वाटलं कारण खूप अशी गरमी होत होती, थोडं पाऊस पडल्यामुळं छान वाटलं. आणि हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. त्या दिवशी मला व्हिडिओ घ्यायला काही जमलं नाही कारण नंतर लाईट वगैरे गेली. व्हिडिओ तर मी सुरू केला पण व्हिडिओ आपला कंप्लीट झाला नाही. आता सकाळची वेळ होती, बाकी बाकीची कामं वगैरे आवरायची चालू होती. एका साईडला चला म्हटलं कपड्याला मशीन वगैरे लावून देऊया. मशीन लावली ना कसं सकाळ सकाळी मग कपडे पण धुवून निघतात आणि बाकी आपली सगळी कामं पण होतील एका साईडला. चला तर लागूया पटपट कामाला, नंतर बोलते. आणि आज ना अर्णवचं ॲडमिशन फायनल होणार आहे, तर फौजी चालल्यात.
आणि मी पण
बाय बाय, जावा जावा, बाय बाय. अर्णव बुक पण आणा बरं का.
बुक पण
हां ड्रेस बघूया, ड्रेस आहे आपल्याकडे, बुक फक्त घेऊन या.
ठीक आहे, चला बाय
बाय बाय. आणि चला आता अर्णव, कुणाल आणि फौजी गेले आहेत त्याच्या स्कूलमध्ये, कारण आज ना अर्णवचं ॲडमिशन फायनल होणार आहे, तर त्यांनी बोलवलं आहे आपल्याला. आम्ही पहिल्यांदा गेलो होतो, त्यांनी सांगितलं होतं ह्या तारखेला या तेव्हा तुमचं ॲडमिशन फायनल होईल. तर आज गेला आहे, तर बरं झालं, तुझी बुक वगैरे पण घेतील. खूप दिवस झाला आता आम्हाला येऊन पण, आणि अभ्यासाला सुरुवात केली पाहिजे, कारण असंच ना गावाकडं पण थोडे दिवस लॉसच झाले, त्याच्यानंतर इथं पण. आणि आता इथं स्कूल बंद आहे, थोड्या दिवसांनी स्कूल ओपन होतील, तोपर्यंत सुट्टीमध्ये थोडाफार त्याचा अभ्यास पण होईल, कारण अभ्यास खूप गरजेचा आहे. इथं काय असतं, थोडा एक दोन महिना अभ्यास झाला की लगेच टेस्ट असतात, त्याचा आता सुट्टीमध्ये थोडा अभ्यास आम्ही कव्हर करीन. आणि त्यांना नाश्ता वगैरे दिला आहे. किचनमध्ये भरपूर असा पसारा आहे सगळीकडे, अजून माझं पण काहीच आवरलं नाही, कारण मी त्या दोघांना तिघांना पहिल्यांदा पाठवलं, त्याच्यानंतर म्हटलं आरामात माझा आवरीन. आणि आता हळूहळू मी व्हिडिओ घेणार आहे घरातले, कारण खूप दिवस झालं व्हिडिओज घेतला नाही. चला आता हळूहळू रुटीन करीन, कारण इथं गरमी एवढी आहे ना, व्हिडिओ घ्यायलाच नको वाटतं. खूप म्हणजे खूपच गरमी आहे. सकाळी दहा अकरापर्यंत छान, त्याच्यानंतर दुपारी एवढं गरम होतं की काही व्हिडिओ घ्यायला जमत नाही. माझी टिकली पडल्या. चला तर आता मी आवरते माझं किचन. बघा किचनमध्ये पूर्ण पसारा आहे, पूर्ण पसारा आहे. त्यांना दूध वगैरे दिलं, शिरा बनवला होता नाश्त्याला. चला तर आता मी पटपट सगळं आवरते, नंतर बोलते. आणि मुलं वगैरे घरी नव्हते, फौजींच्या सोबत गेले होते. तोपर्यंत मी सगळा स्वयंपाक आवरून घेतला. ताक बनवले, दुपार सकाळचा शिरा पण थोडा शिल्लक राहिला आहे, आणि आमटी वगैरे बनवली, भाजी पण बनवली होती भेंडीची, चपात्या वगैरे बनवला. सगळा स्वयंपाक आपला रेडी झाला होता. मुलं वगैरे पण आली.
आणि दुपारी ना फौजी ड्युटीला गेले आणि त्याच्यानंतर आपली स्कूटी आली होती. मला वाटतं आपली स्कूटी दीड महिन्यानं आली. मला तर वाटलं येणारच नाही, कारण ट्रान्सफरवाल्यांनी एवढंच आधी नुकसान केलं होतं. त्यात म्हणलं आता ही स्कूटी कशी येते काय माहिती आपल्याजवळ. आणि भरपूर दिवस झालं होतं फौजींना मी म्हणतो ते काय माहिती आपली स्कूटी येते की नाही, पण फायनली आपली स्कूटी आली. खूप छान वाटत होतं. आणि आता फौजी घरात नाहीत, बघूया फौजींना मी कॉल केला आहे, फौजी थोड्या वेळात येतीलच घरी. आणि इथं मला फौजींनी फोन केला होता की गेटवर आपली गाडी आली आहे, जाऊन एकदा चेक कर आपलीच आहे का आणि व्यवस्थित आहे का. त्याच्यानंतर मला किल्ली वगैरे घेऊन जायचं आहे.
फायनली किल्ली सापडली. चला आता किल्ली देते, कारण बरं झालं फौजींचे मित्र येत आहेत तोपर्यंत फौजींचे मित्र गाडी आपली उतरून पण घेतील आणि घरापर्यंत आणतील. जास्त काही लांब नाही. आणि फौजींना यायला अर्धा तास जाईल, कारण काहीतरी काम असेल, लक्षात लगेच येता येत नाही, हातातलं काम तरी कंप्लीट झालंच पाहिजे. तर बघूया तोपर्यंत त्यांचे फ्रेंड वगैरे येत असेल त्यांना देते. आणि खूप अशी गरमी आहे बाहेर ना, खूप म्हणजे खूपच गरमी आहे. चला मी बघते कोण येते, त्यांच्याजवळ किल्ली वगैरे देते.
आणि आता बऱ्याच दिवस स्कूटी यूज केली नाही ना, त्यामुळे किल्ली पण आम्ही म्हणजे ठेवली होती, लवकर सापडतच नव्हती. फायनली किल्ली सापडली. चला आता फौजींच्या मित्रांना देऊया किल्ली.
आणि चला आता फायनली आपली गाडी आली, तर खूप छान वाटतंय, कारण ना खूप टेन्शन आलं होतं. अगोदरच आपलं सामान ना खूप डॅमेज केलं होतं त्या ट्रान्सफरवाल्यांनी, आणि गाडी पण आली नव्हती ना, तर घरातमध्ये सर्वांना खूप टेन्शन आलं, कारण माहीत नाही म्हणलं गाडी येते की नाही आणि आली तरी कोणत्या कंडिशनमध्ये येते. पण गाडी आपली ठीक आहे, थोडंफार म्हणजे क्रॅश झा क्रॅशेस आले आहेत, पण ठीक आहे, जास्त काही झालं नाही. फौजी पण घरी नव्हते, मीच गाडी आता उतरून घेतल्या. फौजींच्या फ्रेंडने वगैरे गाडी आपल्या घरापर्यंत आणून दिल्या. बघूया आता फौजी कधी येत आहेत. चला आता चार वाजले आहेत, मला भांडी वगैरे क्लीन करायचे आहे. दुपारी जेवण केल्यानंतर आराम केला. चला आता भांडी वगैरे क्लीन करून घेतो. गरमी थोडी जास्त आहे ना इकडं, त्यामुळं काही काम करायला मन होत नाही. कुणाला आपला झोपलाय, मी पण थोडा वेळ आराम केलाय. आणि खूप म्हणजे खूपच गरमी आहे इथं. तर चला आवरते आता पटपट आणि नंतर बोलते. बघूया आता फौजी आल्यानंतर काय म्हणतायत गाडीबद्दल. मला तर ठीकठाक वाटली, पण फौजीच बघतील मेन काय आणि कुठं काय झालंय का, कारण मला तर वरून छान दिसत्या. सुरू तर होत नाही गाडी, तर बघूया आता त्याच्यामध्ये पेट्रोल आहे की नाही. आणि बरेच दिवस झाले, एक महिना झाला आपली गाडी ट्रान्सफर करून, तर हां एक महिनाच झाले, तर एक महिना झाला गाडी बंद आहे, त्याच्यामुळे पण सुरू होत नसेल. तर बघूया आता फौजी आल्यानंतरच बघतील नक्की काय काय प्रॉब्लेम आहे. चला तोपर्यंत मी आवरतो आणि नंतर बोलतो.
आणि गरमी खूप आहे ना, त्यामुळे दुपारचं काहीतरी थंडगार करून प्यायला छान वाटतं. कधी लिंबू सरबत बनवते, कधी आपल्याकडे ताक असलं तर लस्सी वगैरे बनवते. आणि दही पण होतं शिल्लक. चला म्हटलं आता लस्सी बनवूया, अर्णव कुणाला पण आवडते. फौजी अजून काही आले नव्हते, फौजींसाठी पण बनवून ठेवीन फ्रीजमध्ये. फौजी येतीलच थोड्या वेळामध्ये. तर छान वाटतं लस्सी वगैरे प्यायला गरमीच्या दिवसामध्ये. चला आता बनवून मुलांना वगैरे देते, मी पण पिते तोपर्यंत फौजी पण येतील.
आणि चला मस्त आता लस्सी वगैरे पिऊन झाली. भांडी भरपूर अशी होती, भांडी सगळे क्लीन करून घेतो. आणि इथं वॉश बेसिंगमध्ये भांडी घासायला ना थोडं प्रॉब्लेम होतं, कारण भांड्याचं जाळं आहे ना ते पण इथंच दिले आणि ते काढता पण येईना. आम्ही प्रयत्न केला पण ते निघतच नाही आहे, त्यामुळे थोडंसं ना इथं डिस्टर्ब होते भांडी वगैरे क्लीन करताना. चला काही नाही, हळूहळू सवय होईल, मग काही जास्त वाटणार नाही. भांडी थोडी जास्त असली ना मग जास्त प्रॉब्लेम येतात, भांडी ठेवायचं कुठं आणि थोडंसं तिथं उभा राहायला पण प्रॉब्लेम येत आहेत. चला काही नाही, हळूहळू सगळ्या गोष्टींच्या सवयी होतीलच. तर चला आता पटपट भांडी वगैरे क्लीन करून घेते. त्याच्यानंतर मला कपडे वगैरे फोल्ड करायचे आहेत, झाडू वगैरे मारायचं आहे. जसं संध्याकाळचं रुटीन आपलं सुरू झालं आहे आता. चला आता आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्याने खूप सगळं प्रेम करा, मोठ्याने खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशा उद्याच्या नवीन छान छान ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र.